वैवाहिक जीवनात वधूवरांनी तडजोड केली तर त्यांचं वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध होऊ शकतं. शिक्षणातून आपण पैसा मिळवला मात्र संस्कार विसरलो अशी खंत आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केली. कोल्हापूर जिल्हा सामाजिक सेवा आणि सांस्कृतिक मंगल कार्यालय संघाच्या वतीनं आयोजित मराठा वधूवर मेळाव्यात ते बोलत होते.
कोल्हापूर जिल्हा सामाजिक सेवा आणि सांस्कृतिक मंगल कार्यालय संघाच्या वतीनं केशवराव भोसले नाट्यगृहात मराठा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला होता. आमदार सतेज पाटील, महापौर सरिता मोरे, उपमहापौर भूपाल शेटे यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं या मेळाव्याची सुरुवात झाली. परिवहन समिती सभापती अभिजित चव्हाण, स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रल्हाद चव्हाण, मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्र्यंबोली वधूवर केंद्राच्या लोगोचं आमदार सतेज पाटील आणि महापौर सरिता मोरे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. आज इंटरनेटच्या युगात तरुण तरुणींच्या अपेक्षा वाढत असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं, परंतु त्या सर्वच अपेक्षा पूर्ण होत नाहीत, ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. आज मुली सर्वच क्षेत्रात पुढे आहेत, त्यामुळे त्यांच्याही अपेक्षा वाढणं स्वाभाविकच असल्याचं सांगून आमदार पाटील म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील दुर्गम भागात ज्या ठिकाणी फारशा नागरी सुविधा पोहोचल्या नाहीत तिथं मात्र मुलींचं प्रमाण वाढलं, परंतु जे तालुके सधन आहेत त्या ठिकाणी मुलींचं प्रमाण घटलं, ही चिंतेची बाब असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी मराठा समाजानं जन्मकुंडलीसारख्या प्रथांमध्ये न अडकता आपला योग्य तो जोडीदार निवडायला शिकलं पाहिजे असं सांगून मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे, या समाजाच्या उन्नतीसाठी चांगल्या नेतृत्वाची गरज असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले, भरत रसाळे, विक्रम जरग, नंदकुमार गुजर यांच्यासह कोल्हापूर जिल्हा मंडप लाइटिंग डेकोरेटर असोसिएशन, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जाती वधूवर सूचक संस्था, त्र्यंबोली वधूवर सूचक केंद्र यांचे पदाधिकारी यांच्यासह जिल्ह्यातून वधूवर आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.